तुम्ही लग्नाच्या कामाला निघाला, पुढे तुम्हाला रस्ते दोन भेटतील. किती? दोन रस्ते भेटतील, एक डाव्या साईडचा आणि एक उजव्या साईडचा. कधी का जर तुम्ही डाव्या रस्त्याने गेला तर तुम्हाला एक दुधुबी तळे भेटत, तळे. त्या तळ्यावरती बाबा वस्ती म्हणून करू नका. आता मंडळी, ज्याच्या घरामध्ये लग्न असतं तो यजमानी काय एकच असतो का हो? एक यजमान ना, दहा यजमान असतात. मग त्या यजमानी लक्षात काय राहणार? तो राजा विसरला आणि बारा हजार मंडळी त्या दुधुंबी तळ्यावरती आलो बाबा चालाय आला. म्हणजे ती बारा हजार मंडळी त्या दुधुंबी तळ्यावरती आल्यानंतर लोक काय म्हणाले, सोराय तो खूप मराठी आहे, कोण पाणी प्यायचं पाणी पिईल, कोण चिन्हाचा असेल चिनी म्हणेल, कोण जेवणाचा असेल असेल तो जेवण. मग ती बारा हजार मंडळी त्या तळ्यावरती धावटी मारली. रावटी मारल्यानंतर रात्रीचे बारा वाजले होते. किती? रात्रीचे बारा वाजले. तळाला भरती आली. त्या तळ्याला भरती आल्यानंतर त्या तळ्याला भरती जेव्हा आली तर त्या तळ्यातून एक भुजंग म्हणजे सर्प, सर्प बाहेर पडला. सर्प बाहेर पडला, बाहेर पडला. म्हणजे त्या तळ्यातून सर्प बाहेर जेव्हा पडला त्यावेळी तो काय केले माहिती काय? वैर्याला शोधी, वैर्याला. आता मंडळी, वैरी कोण होता? जो सातवा मुलगा जो ताराचंद्र जो राष्ट्रामध्ये आहे तो त्याचा वैरी होता. कोणाचा? त्या सर्पाचा तो वैरी होता. ए बोलू नका जरा बाकी थोडे. ओ मंडळी, ओ हो गुरुवार बोलू नका, तिथे पाठीवा बोलायला. ती बिचारी बसली त्याला तरी ऐकू दे ना. जरासं उभं राहू, त्या माणसाला दिसू दे. सातवा मुलगा कोण होता? ताराचंद्र. तो कुठे होता? राष्ट्राच्या राजगादीवर बसलेला होता. आता त्या कुटुंबी तळ्यावरती त्याला तो वैरी दिसला. कुणाला? त्या सर्पाला. आता मंडळी, सर्पाचं आणि ताराचंद्राचं वैरी का होतं, कशामुळे होतं, हे तुम्हाला मी पुढच्या भागात सांगणार आहे. ज्यावेळी तो दिसला म्हणून त्याला त्यानं काय केलं, त्या बारा हजार मंडळीला वेढा घातला. वेढा वेढा घातला, जसं आपण घराला कसू घालतो त्याप्रमाणे त्यानं काय केलं, एक कसू मारलं. जशी तटबंदी करतो ना, असं त्यानं कसू मारलं. कसू मारलं आणि एकाच जागेवरती तो सर्प बसला. आता कितीतरी माणूस झोपत आळशी असला तरी बारा एक चार साधारण चार पाचच्या दरम्यान माणसाला जाग येते.
माणसं चार वाजता उठायला लागल्या तर त्यांना काय रस्ता मिळेना. मग जो तो येईल की फळा लागलो, फळा लागल्यानंतर लोक खाली पडायचे. राजाने प्रधान म्हणतो, आपण ज्यावेळी आलो त्यावेळी पाण्यामध्ये ढेकूळ टाकायला जागा नव्हती. मग आता हा वेढा घातला कोणी? बारा हजार सैनिकाला वेढा घातला तरी कोणी? म्हणून तो राजाने प्रधान ज्यावेळी बोलायला लागल्यावर तो सर्प बाहेर पडला आणि त्या राजावर त्याने घशात घातला. तर राजाने बोलायला लागला. राजा बोलायला लागला. राजाने विचारलं, तू कोण आहे? तर मला मी या तळ्याचा मालक भुजंग. मग तू भुजंग आहेस तर आमचा रस्ता का अडवला? तर मला राजा तुझ्या पोटी मुलगे किती? तर मला माझ्या पोटी मुलगे फक्त सहा. तर मला राजा कशाला खोटं बोलतोस तू? तुझ्या पोटी मुलगे सात आहे. का म्हणजे बोलत असा? तो राजा ताराचंद्र राष्ट्रात काय बोलायचा? तिचा दुदुंबी तयावर तिच्या सर्पाला समजायचं. एवढं दोघांचं वैर होतं. तो सर्प म्हणतो, राजा तुझ्या पोटी मुलगे सात आहे, तू खोटं कशा बोलतो? मला माझ्या पोटी मुलगे सात आहे. मग हे सहा मुलगे घेऊन कुठे निघाले? तर मला लग्नाच्या कामाला. मला हे सहा मुलगे घे, त्या काळापूर देशामध्ये लग्न लाव आणि येताना याच रस्त्याने परत ये. मला चालेल. सर्पाला वचन दिलं मंडळी, आणि ते सहा भाव घेतले आणि काळापूर देशामध्ये लग्न लावायला गेला. आता लग्नाची वेळ जवळ आली. सात लग्न लागणार आहे. किती? सात लग्न. एक लग्न लागलं, दोन लग्न, सहा लग्न लागले. सातव्या लग्नाला मुलगा हजर नाही. हजर नसल्यामुळं तिथं गडबड अशी मोठी झाली त्या राष्ट्रामध्ये की मारामारीचे तलवारीचे वार पडले. युद्ध सुरू झालं. त्यावेळी मुलगी म्हणाली, बाबा आलो हे वैर कशासाठी? तर म्हणलं या ठिकाणी सातवा मुलगा हजर नाही म्हणून. ती मुलगी काय म्हणाली, बाबा हे सहा मुलांची लग्न लागली, त्यांचं काय म्हणणं आहे? हातात खंजीर, डोळीचा मंदिर आणि हृदयाची अंगठी, हिच्या अंगठीवर मार घाला आणि एक लग्न त्यांच्या राष्ट्रामध्ये होऊ द्या. जर बाबा मी तुमच्या पोटी जन्म घेतला आहे, कोणी काय सांगितलं? बाबा तुमच्या पोटी मी जन्म घेतला आहे, एक नवऱ्याला दोन बायका जर करून दिल्या. पूर्वीच्या मुली आई बापाच्या पुढे बोलत नव्हत्या. आई बाप करील ते पूर्व दिशा. आताच्या मुली म्हणतात कॉलेजला गेलो मी माझ्या मनाची, तू तुझ्या मनाची, तू मला जन्म दिलास पण मला कर्म दिला नाही. आताच्या मुली म्हणतात. पूर्वीच्या मुली तशा नव्हत्या. बापाची दाढी आणि आईची वेणी पूर्वीच्या मुली, आताच्या नाही. आता कलियुग आहे. मग त्या वेळेला ती मुलगी काय म्हणाली की आई बापाने तुम्हाला जन्म दिलाय, मला तुमच्या पोटी जन्म घेतला आहे, आम्हाला एका नवऱ्या दोन बायका जर करून दिला तर जीव पोडी आणि प्राण दे, पण हातात खंजीर, डोळीचा मंदिर याच्या अंगठी घालते आणि मी त्यांच्या देशाला.
शाबास.